अजित साळवी यांची आंबेघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड. पेण तालुक्यातील पूर्व विभागातील आंबेघर ग्रामपंचायत प्रतिष्ठेची मानली जाते. या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अजित रामचंद्र साळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, कार्यकर्ते शिरीष मानकवळे, प्रमोद लंबाडे, सरपंच सरिता वाघमारे, माजी सरपंच ज्योत्स्ना वीर, माजी उपसरपंच योगेश काईणकर, माजी उपसरपंच मंगेश काईणकर, सोनाली बडे, सदस्य विद्या पाटील, विठ्ठल वाघमारे, ग्रामसेवक जितेंद्र म्हात्रे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.